हे तर चालू.
विचार, पटकन विचार.
अरे तिकडे
मुख्यमंत्री आपल्या सत्तेत आहात तुम्ही, तरी देखील तुम्हाला आंदोलन करावं लागत आहे काय?
नाही नाही, सत्तेमध्ये राहून हे आंदोलन करण्याचा गरजचा भागच नाही आहे. मुख्यमंत्री पहिला आपला विचार व्यक्त केलेला आहे की बहुजन समाजाला ओबीसीला कुठेही धक्का न लावता आम्ही मराठाला आरक्षण देणार. तर याच्याबद्दल काही चुकीचं नाहीच आहे. त्यांनी आपल्या बोललेल्या गोष्टीवर ते टिकून राहतील आणि आम्ही आमच्या मागणीप्रमाणे टिकून आहोत.
पण किरण भाऊ, एक सरकारवर दबाव वाढवण्याचा प्रयत्न होतो आहे. मुंबईच्या दिशेने कूच करून कुठेतरी सरकारला जेरीस आणण्याचा प्रयत्न केला जातो.
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सगळे समजदार आहात, त्यांना काय निर्णय घेतला पाहिजे त्यांना ते कळतं. आणि मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये ते दोन्ही पक्षाला म्हणजे ओबीसी समाजाला आणि मराठाला कसं सांभाळून घेण्याचा विचार ते लोक करतायत, ते सांभाळून घेतील असा मला विश्वास आहे.
जरांगेची भूमिका ही हट्टाची दिसते.
आपल्या आपल्या पद्धतीने आपल्याला समाजाला न्याय देण्यासाठी सगळ्यांचा वेगळा वेगळा प्रकार असतो, आपला अधिकार आहे, ते आपल्या अधिकारासाठी लढतं, आम्ही आमच्या अधिकारासाठी लढू.